जय भीम. सुरेगाव येथे काल जी घटना घडली त्या घटनेचा आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध करीत आहोत आणि समाज बांधवांच्या वतीने आज माननीय तहसीलदार साहेब कोपरगाव यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि उद्या सकाळी 11 वाजता सुरेगाव ज्या ठिकाणी घटना घडली त्या घटनेच्या ठिकाणी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं जाहीर निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे आणि रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. याचा समाजामध्ये एक तीव्र प्रतिसाद उमटलेला आहे आणि समाजाच्या भावना ओळखून माननीय तहसीलदार साहेब, DYSP साहेब यांनी तात्काळ आरोपीला अटक करावी अशी समाज बांधवाच्या वतीने मी त्यांना जाहीर विनंती करतो. अगर त्यांनी त्याचं कार्य केलं नाही तर समाज बांधवाचा उद्रेक होऊन जी घटना घडेल त्याला जबाबदार प्रशासन राहील, याची दखल घ्यावी.
आणि आमच्या समोर फाशी द्या म्हणा त्याला, आमच्या समोर.
जय हिंद.
बोलू का आता? कोण आरोपी असेल त्याला आमच्या समोर फाशी द्या, आमच्या समोर फाशी द्या बस. हा, कोर्ट बिर्ट काय आम्हाला माहिती नाहीये, आमच्या समोर फाशी झालीच पाहिजे त्याला. हा.
तालुक्यामध्ये संपूर्ण बहुजन समाज हा गौतम बुद्धाच्या धर्माप्रमाणे शांततेच्या मार्गाने या ठिकाणी गुन्ह्या गोविंदाने नांदत आहे. परंतु काही समाजातील विगत प्रवृत्तीचे जे व्यक्ती आहे, कोळपेवाडी परिसरातील एका व्यक्तीने या ठिकाणी सोशल मीडियावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसंच मागासवर्गीय समाजाबद्दल ज्या मीडियावर अपशब्द काढले त्याचा निषेध म्हणून काही समाज बांधव त्याची विचारणा करण्यासाठी गेले असता त्यांनी त्यांना अतिशय जातीवाचक ज्या ठिकाणी उद्गार काढले आणि समाजामध्ये एक जातीतेढ निर्माण होऊन प्रक्षोभ निर्माण होईल, दंगलग्रस्त परिस्थिती निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण केली. अशा प्रवृत्तीला या ठिकाणी बंद करण्यासाठी आज सुरेगावातून तसंच संपूर्ण कोपरगाव तालुक्यातून बहुजन समाजाच्या वतीनं, बहुजन पक्षाच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देऊन या आरोपीला तात्काळ अटक व्हावी अशी मागणी केलेली आहे. या संदर्भात उद्या सुरेगावातील शनी चौक येथे निषेध मोर्चा व बंदचं आयोजन केलेलं आहे. तरी यासाठी तालुक्यातील, जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सकल बहुजन समाजाने उपस्थित राहावी, आंबेडकरी समाजाने उपस्थित राहावं, असे सकाळी 11 वाजता या ठिकाणी उपस्थित राहावं असं सर्व ग्रामस्थाच्या वतीनं, आंबेडकरी समाजाच्या वतीने या ठिकाणी सर्वांना आवाहन करतो.
सकल आंबेडकरी समाजाचा.
तरी सर्वांनी उद्या या ठिकाणी बंदला उपस्थित राहावे ही विनंती. बाबासाहेब आंबेडकरांचा.